पालकांनो, आपल्या चिमुकल्या बालकांकडे खरंच लक्ष द्या, कारण नाशिक जिल्ह्यात अशा दोन घटना घडल्या आहेत. त्यात दोन चिमुरड्यांचा पालकांचे दुर्लक्ष झाल्याने दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या दोन्ही घटना आपल्या नाशिक जिल्ह्यातील आहेत. या घटनेमुळे जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. आपले आपल्या चिमुकल्या बालकांकडे जरासे दुर्लक्ष झाले तर काय होऊ शकते, या दोन्ही घटनेवरून लक्षात येणे गरजेचे आहे. आतापर्यंत अनेक असे प्रकार आपल्या मुलांकडे दुर्लक्ष केल्याने झालेले आहे आणि पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटना देखील अनेक आहेत. तरी देखील पालकांना या घटनेचे गांभीर्य लक्षात येत नाही. त्यामुळे आता तरी पालकांनी सतर्क व्हावे आणि आपल्या चिमुकल्यांकडे लक्ष द्यावे, अन्यथा असे प्रकार अजून पुढे घडतच असतील.